नमस्कार, सावजी स्पेशलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटन हंडी. तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मटन स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी लागणारे मसाले: लाल तिखट, कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ, हळद, काळा मसाला, धनिया पावडर, काळं खोबरं व वाटण. इथे मी महाराष्ट्रीयन लाल वाटणाचा वापर केलेला आहे. त्यात टाकूया खडे मसाले, अखंड लाल मिरची, अखंड लसूण, तेजपान, लवंग, मिरे व दालचिनी. आता सर्व मसाले आपण मटणला लावून घेऊया.
It helps the speaker lead his audience into the scene he describes
त्यात टाकूया एक वाटी दही,
by creating an imaginary picture.
अद्रक लसूण पेस्ट,
Usually it's something that moves.
बारीक चिरलेला कांदा आणि लांब चिरलेला कांदा. आता सर्व मसाले आपण मटणला लावून घेऊया. मसाले लावून झाल्यानंतर मटण साधारण एक तास मॅरिनेट करायला ठेवूया. गॅस ऑन करून त्यावर हंडी गरम करायला ठेवूया. आता त्यात तेल टाकूया. तेल छान गरम झाले की त्यात मॅरिनेट केलेले मटण टाकून घेऊया. मटण छान तेलात परतवून घेऊया.
So then, why?
साईडला एका चाळणीवर मी कोळसे गरम करायला ठेवले होते. आता त्यावर हंडी ठेवून घेऊया. मटण छान तेलात परतवून झाल्यानंतर हंडी झाकून ठेवूया. तुम्ही पाहू शकता, साधारण अर्धा ते पाऊण तासानंतर आपलं मटण छान शिजून तयार झालेलं आहे. आता आपण हे घेऊया सर्व करायला. तुम्ही हे मटण हंडी चपातीसोबत, नानसोबत, भाकरीसोबत किंवा तंदूरसोबत कशासोबत पण सर्व करून छान एन्जॉय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.
It helps the speaker.